कनस अंतवासीना बलकेन कथन.
अच्छा.
म्हणजे या पूर्ण अखंड भागाला चैत्यगृह बोलतात.
हा, चैत्यगृह, बरोबर.
चैत्यगृह बोलतात.
हां. नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके Being Raajgo या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज आपण चाललो आहोत कोंढाणे बौद्ध लेण्यांवर. मित्रांनो, ह्यो आज पूर्णपणे सोलो ट्रेक असणार आहे, त्याच्यामुळे माका आज पटकन पावला चालूची लागणारच, कारण पटापट चाललंय तर माका लवकरात लवकर खाली पण येता येत. सो मी पटापट आता चालतंय. सकाळी अचानक भयानक प्लॅन झालो, सर्दी पण माका बेकार झाली आहे, तरी पण म्हटलंय जाऊया एखादं छोटं मोठं ट्रेक करूया, त्यानिमित्ताने यूट्यूबवर माझा एक व्हिडिओ तरी पडत. सो कोंढाणे बौद्ध लेण्यांचा प्लॅन केलाय. इसवी सन दुसऱ्याव्या शतकात बांधलेली ही लेणी राजमाची किल्ल्याच्या पायवाटेवर जाताना लागतात. ह्यो राजमाची किल्ल्याचो मुख्य मार्ग असल्यामुळे इकडे स्थानिक लोकांची छोटी मोठी दुकानं असत. कल्याण व सोपारा या प्राचीन बंदरापासून तेर, पैठण आणि जुन्नर जाणाऱ्या व्यापारी मार्गावर ही लेणी असत. एक पाऊण तासाचो ट्रेक करून आता मी कोंढाणे लेण्यांजवळ पोहोचलोय. तर आता मी तुमका कोंढाणे लेण्या दाखवतोय. लेणी क्रमांक 1 मध्ये ह्या असा मुख्य चैत्यगृह. या चैत्यगृहात पडझड झालेला एक बौद्ध स्तूप असा. बौद्ध धर्मात बुद्ध स्तूप या संकल्पनेक अनन्यसाधारण महत्त्व असा, त्यामुळे बौद्ध विहाराचो घुमट अशा प्रतिकृतीचो असता. दर्शनी भागात गवाक्ष व वेदिका पट्टे यांचा खूप बारकाईन काम केलेला असा. ह्यावरून शिल्पकाराचो अभ्यास किती मोठो असत याचो अंदाज लावा.
लेणे क्रमांक 2 ह्या मुख्य चैत्य कमानीच्या उंचीवर कोरलेला असून याच्यात विहार, व्हरांडो, सभागृह तसेच वर्षावासात मुक्काम करणाऱ्या बौद्ध भिक्खूंसाठी छोट्या छोट्या खोल्या असत. वर्षावास म्हणजे पावसाळो. पावसाच्या दिवसात बौद्ध भिक्खू इकडे वास्तव्य करत आणि पाऊस ओसरल्यावर त्यांच्या धम्मकार्यास ते प्रारंभ करत असत. तर इकडे आपल्याकडे अंकुश काका आहेत, जे जवळजवळ 18 वर्ष ह्या लेण्याचा संवर्धन किंवा इकडे संरक्षक म्हणून आहेत. तर आपल्या ह्या इकडे काही हे शिलालेख आहेत, ते आता ह्या कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण मी तुमका ते शिलालेख आपल्या हे काका वाचून दाखवतील. तर काका जरा मग ह्या शिलालेखाबद्दल सांगा.
शिलालेख जो आहे हा शिलालेख ज्या व्यक्तीने हे लेण्या बनवलं आहे त्या व्यक्तीचं नाव आहे.
अच्छा.
त्याचे नाव असं आहे, कनस अंतवासीना बलकेन कथन.
अच्छा.
म्हणजे कर्ण नावाचा कोणतरी एक मोठा राजा होता किंवा व्यक्ती होता कोणतरी, त्याचा शिष्य बलक, ह्या बलकने लेण्या कोरल्यात असं त्याचा अर्थ होतो.
अच्छा.
कनस अंतवासीना बलकेन कथन, बलक म्हणजे शिष्याचं नाव बलक, हे त्या बलकने ह्या लेण्या कोरल्या असा त्याचा अर्थ होतो.
ओके. हां. अच्छा. आणि हे एक स्तूप आहे ना, हे स्तूप आहे ना,
हा
हे स्तूप आहे.
हा जो स्तूप आहे, इथे स्तूप आहे, हा स्तूपा म्हणजे या पूर्ण अखंड भागाला चैत्यगृह बोलतात.
ओके. अच्छा. हां, चैत्यगृह, बरोबर.
चैत्यगृह बोलतात.
हां.
तर हे ध्यान साधना करण्याची जागा पूर्वी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातली लेणी आहे.
अच्छा.
तर आता ह्या लेणी झाल्या 2200 वर्ष, तर 2200 वर्ष झालेली आहे.
बरोबर, 2200 वर्षापूर्वी. हां.
आणि हा स्तूप आहे समोर, इथे बसून ध्यान साधना करायच्या पूर्वी बौद्ध भिक्षू लोक इथे ध्यान साधना करायचे बसून.
आणि इकडे पण कोणतं एक शिलालेख आहे ना वरती ह्याच्यावर?
हां, तिथे एक शिलालेख आहे. इथे एक शिलालेख आहे वरती, हा 2 नंबरचा शिलालेख. तर तो शिलालेख असं आहे, ज्या व्यक्तीने दान केलं त्या व्यक्तीचं नाव आहे सिंधवर्कस हदमय कसं कुचिका पुत्तस पाठे असं ते नाव आहे.
अच्छा. अच्छा.
तर त्या व्यक्तीने हे दान केलंय,
आणि अच्छा, म्हणजे वर्षावास होतं त्यासाठी हे दान केले आहेत बौद्ध भिक्खूंसाठी.
दान केलंय, जे हे लेणं बनवलं ज्या व्यक्तीने दान केलं त्या व्यक्तीचं ते नाव आहे.
अच्छा. तर धन्यवाद काका. अंकुश काकांनी खूप चांगली माहिती आपल्याला सांगितलेली आहे, त्याच्यामुळे आपण त्यांचे खूप आभारी असो.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद एकदा.
धन्यवाद. Thank you.
कोंढाणे लेणी ही जवळजवळ 2200 ते 2500 वर्ष जुनी असत आणि ह्या लेण्यांवर हिनयानी बौद्ध स्थापत्यकलेचो प्रभाव असा आणि ही सातवाहनांच्या काळात बांधलेली गेली असावीत असा सांगितला जाता.
मित्रांनो, कोंढाणे लेण्यांवर येण्यासाठी तुमका कर्जत स्टेशनपर्यंत येऊचा. तिकडून कर्जत स्टेशनवरून कोंढिवडे गावापर्यंत शेअर किंवा असे सीटर असतात जे तुमच्याकडून पर पर्सन 20 रुपये घेतील आणि तुमका कोंढिवडे गावापर्यंत सोडतील. कोंढिवडे गावातून जवळजवळ ह्यो पाऊण किंवा अर्ध्या तासाचो ट्रेक हा, एक 2 किलोमीटरचा अंतर हा आणि त्याच्यानंतर एक छोटे मोठे हे ओढे क्रॉस करत आपण ह्या सुंदर अशा बौद्ध लेण्यांपर्यंत पोहोचतो. जाती धर्माच्या चौकटी बाहेर येऊन ह्या लेण्यांचा अभ्यास होणं गरजेचं आहे, कारण 2500 वर्षापूर्वी मानवी हातांनी केलेलो ह्यो आविष्कार खरंच थक्क करणारो. त्याच्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रात खूप सारी अशी बौद्ध लेणी आहेत, जैन लेणी आहेत, हिंदू लेणी आहेत. ह्या लेण्यांका तुम्ही नक्की भेट द्या. इकडे तिकडे रिसॉर्ट विल्लावर हुल्लडबाजी करण्यापेक्षा महाराष्ट्रातले गडकिल्ले, त्याच्यानंतर ह्या लेण्यांका तुम्ही खरंच भेट द्या. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल माझा आठवणीन सबस्क्राईब करा. धन्यवाद.